नमस्कार मंडळी, मी अभिषेक कांदेले, Kandele Homedesigns Marathi मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, आपण दोन भावाच्या हिशोबाने घराचं 3D front elevation design तयार केलं होतं, जे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. आपल्याला फ्रंट मिळतो 38 फीटचा आणि लांबी मिळते या ठिकाणी मित्रांनो 48 फीट. आपल्याला फ्रंट मिळतो मित्रांनो, रुंदी मिळते 38 फीट आणि लांबी मिळते 48 फीट. 38 फीट बाय 48 फीटचा हा प्लॉट होता. याच्यामध्ये आपण 2 BHK plus 2 BHK 2 bedroom घराचा नक्शा बनवला होता दोन भावांसाठी. तर मित्रांनो, चला तुम्हाला डिझाईन एक्सप्लेन करूया. याचा आपण कंप्लीट प्लॅन देखील एक्सप्लेन केलेला आहे मित्रांनो. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा वरती दिलेल्या आय बटनवर तुम्ही प्रेस करू शकता आणि तो व्हिडिओ बघू शकता. चला मित्रांनो, तुम्हाला डिझाईन एक्सप्लेन करूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण सेंटरमध्ये गेट प्रोव्हाइड केलं होतं. जसं आपण गेटने आत जातो तर आपण सेंटरमध्ये लॉबी प्रोव्हाइड केली होती आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण 2 BHK plus 2 BHK या ठिकाणी दोन फ्लॅट्स डिझाईन केले होते. एकाच जागेमध्ये आपण दोन भावाच्या हिशोबाने घराचा नक्शा आणि डिझाईन बनवलं होतं मित्रांनो. मित्रांनो, आपण एकाच जागेमध्ये दोन भावाच्या हिशोबाने डिझाईन तयार केलं होतं, घराचा नक्शा बनवला होता. तर चला तुम्हाला फ्रंट एलिव्हेशन डिझाईन एक्सप्लेन करूया मित्रांनो. याच्या खालच्या साईडला मित्रांनो आपण एक गेट प्रोव्हाइड केला होता, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला एक एंट्री मिळून जाते सेंटरला, ज्यामधनं आपण जातो त्या ठिकाणी आपल्याला लॉबीत बघायला मिळते मित्रांनो. एका साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण एक डोर आणि विंडो प्रोव्हाइड केली होती. विंडोच्या खाली या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण येलो कलरचा या ठिकाणी एक टेक्स्चर प्रोव्हाइड केला होता. आणि पॅरापेट डिझाईनमध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण बॉक्स लाईक डिझाईन या ठिकाणी प्रोव्हाइड केले होते. एका साईडला मित्रांनो आपण शेड प्रोव्हाइड केले होते ग्रे कलरचे आणि एका साईडला आपण ग्रीन कलर प्रोव्हाइड केला होता, जो की खूप आकर्षक या ठिकाणी दिसतो मित्रांनो. आणि सेंटरला तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी देखील आपण एक टेक्स्चर प्रोव्हाइड केला होता आणि एका साईडला मित्रांनो आपण या ठिकाणी वुडन टेक्स्चर प्रोव्हाइड केलं होतं. आता परत येतो मित्रांनो दुसऱ्या साईडला, तर या ठिकाणी देखील तुम्ही बघू शकता सेम आपण डिझाईन प्रोव्हाइड केलं होतं. फक्त एका साईडने आपण CNC panel provide केलं होतं मित्रांनो, जे की या ठिकाणी वेगळं डिझाईन आपल्याला दिसून येते. आपण आणखी एक डिझाईन बनवलं होतं मित्रांनो, जे की तुम्हाला एक्सप्लेन करूया. हे बघू शकता मित्रांनो, दुसरं आपण एक फ्रंट एलिव्हेशन डिझाईन तयार केलं होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे पॅरापेट डिझाईन आपण प्रोव्हाइड केलं होतं त्या ठिकाणी आपण ऑरेंज कलर दिला होता आणि मेन जे आपण पॅरापेट या ठिकाणी डिझाईन केलं होतं त्या बॉक्स लाईक स्ट्रक्चर प्रोव्हाइड केलं होतं मित्रांनो आणि एका साईडने आपण CNC panel design केलं होतं. आणि खाली देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण ग्रे कलरचे या ठिकाणी शेड प्रोव्हाइड केले होते, जे की पॅटर्न या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कोणतं डिझाईन आवडलं कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला देखील घराचा नक्शा आणि डिझाईन बनवून घ्यायचा असेल तर तुमच्या स्क्रीनला दोन नंबर दिलेले आहे, त्या नंबरवर तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअॅप करू शकता तुमची डिटेल्स. आम्ही तुम्हाला देखील तुमच्या रिक्वायरमेंटनुसार नक्शा किंवा डिझाईन प्रोव्हाइड करून देऊ. पण आम्ही जे पण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो मित्रांनो त्याचे नॉमिनल चार्जेस घेतो, फीज घेतो, जे की तुम्हाला पे करावं लागेल. तर जरूर संपर्क साधा मित्रांनो, आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आणि हा मित्रांनो, काही दिवसामध्येच आपण याचा नक्शा देखील अपलोड करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेलचा आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेट घेऊया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, जय भवानी.